वर्षानुवर्ष पक्षाच्या विचारासाठी झटणाऱ्या सहकाऱ्याला त्यांच्या भावना मांडण्याची संधी या ठिकाणी या निमित्ताने देतात. काही राहिलेले सहकारी असतील त्यांनी सुद्धा लिखित स्वरूपामध्ये आपल्या सूचना द्याव्यात, ज्या मौल्यवान तसं मानून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा याची सांगड घालून आम्हाला भविष्याची वाटचाल कशी करता येईल याची खबरदारी आम्ही सगळेजण निश्चितपणाने त्या ठिकाणी घेऊ. संत रोहिदास, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे, व्यंकटेका महाराज या साऱ्यांच्या प्रती विनम्रपणाचं अभिवादन आहेच. पण समाजाच्या प्रती ज्या वेळेला आपण व्यवस्थेच्या अनुरूप पक्षाच्या माध्यमातून उभारणी करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला ही सारी विचारधारा आपल्या नसानसामध्ये त्या ठिकाणी भिडली असली पाहिजे. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बहुजनांच्या व्यापक हितासाठी सत्तेमध्ये जाण्याचा निर्णय अजितदादांच्या नेतृत्वाखाली, प्रफुल्लभाई भुजबळांच्या नेतृत्वाखाली सामुदायिकरित्या त्या ठिकाणी घेण्यात आला आणि गेल्या 1.5-2 वर्षांच्या कालावधीमध्ये आपण आपल्या विचाराशी ठाम राहत एनडीएमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालो. दादांनी अनेक वेळा उल्लेख केला, मी संसदेमध्ये उल्लेख केला, अनेक भाषणामध्ये आम्ही म्हणत आलो की भारतीय जनता पक्षाच्या सोबत आम्ही गेलो, भारतीय जनता पक्षाने सुद्धा मोकळेपणाने आम्हाला आमच्या विचारधारेशी ठाम राहून काम करण्याच्या संदर्भामध्ये मुभा दिलेली आहे, याचा सुद्धा मी आवर्जून उल्लेख या निमित्ताने करू. पण आपल्या व्यासपीठावरती आपली विचारधारा, अगदी एकत्रित व्यासपीठावरती सुद्धा आपली विचारधारा कशी मांडता येईल याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी करतो आहोत. आणि म्हणूनच अनेकांनी न्यायाच्या प्रक्रियेमध्ये आपल्या सर्वांना पुढाकार घेतला. या सुनील तटकरेंनी आणि गोरक्ष लोखंडे दादांच्या अनुमतीने तुमचं नाव पाठवलं आणि आज त्या आयोगाचे सदस्य म्हणून तुम्ही राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरताय. मला हे का सांगायचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांची त्यांच्या विचारसरणीची योग्य पद्धतीने कदर करतोय याचे द्योतक म्हणजे गोरक्ष लोखंडेची नेमणूक, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. आज आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं गेलो. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला समग्र देशभरामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करण्यामध्ये आलं. याचा उल्लेख माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी या ठिकाणी केला की राज्या देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं, एनडीएचं सरकार आलं की या देशातली घटना पूर्णपणाने बदलली जाते. खोटं बोल पण रेटून बोल याचा अनुभव राज्यामध्ये नव्हे तर देशभरातल्या जनतेने मध्ये त्या ठिकाणी आला. छाती फोडून आम्ही सगळेजण त्या कालावधीमध्ये सांगत होतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातील संविधान अबाधित राहीलच अशी स्वच्छ मनाची ग्वाही आपण त्यावेळेला देतो. परंतु जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला संभ्रम, निर्माण झालेला गैरसमज दूर करण्यामध्ये आपल्याला त्या कालावधीमध्ये यश आलं नाही आणि त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जवळपास 31 जागांच्या वरती यश.
राष्ट्रवादी काँग्रेस 4 जागांच्या वरती लढली, त्याच्यामध्ये एका जागांच्या वरती आपल्याला यश मिळालं, ते रायगड लोकसभा मतदारसंघात मिळालं. स्वाभाविकपणाने आपल्या नेतृत्वाच्या बद्दल, आपण घेतलेल्या निर्णयाच्या बद्दल एक वेगावीचा प्रश्नचिन्ह त्या कालावधीमध्ये निर्माण केला गेला की आपण घेतलेली भूमिका जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला भावली नाही, आवडली नाही. याचा परिणाम मतदानमध्ये त्यावेळेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. पण तो असं झालं नाही. योजना आणली, लाडकी बहीण योजना, याचा उल्लेख काही सहकाऱ्यांनी या ठिकाणी केला. सर्वांच्यासाठी, सर्वसमावेशक, सर्व धर्मियांच्यासाठी असलेली ती योजना आहे, ज्याचा उल्लेख करत सातत्याने विरोधकांनी आपल्यावरती टीकेचा प्रहार करण्याचा प्रयत्न केला. पण आज मी अभिमानपूर्वक सांगू इच्छितो की 2 कोटी 40 लाख माझ्या महिला भगिनींना ज्या ठिकाणी याचा फायदा मिळाला, या महाराष्ट्रामध्ये असलेल्या सर्व धर्मीय, सर्व समाजातल्या सर्व माझ्या माता भगिनी ज्या पात्र होत्या त्या सगळ्यांना या योजनेचा लाभ त्यांच्या घरापर्यंत जाऊन पोहोचला. याचा अर्थ शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवरती काम करणारं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं नीतीचं धोरण सरकारने अंमलबजावणी करण्यामध्ये यश आलं. मगाशी बाळासाहेब बोलताना आपण बोलला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने.